शनिवारी सायंकाळी वॉकिंग करून घराकडे परतणाऱ्या महिला शिक्षिकेच्या गळ्यातील 50 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनीगंठण पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या अज्ञात दोघा चोरट्यांनी हिसकावून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. दागिने चोरांचा तपास लावण्यात संगमनेर पोलीस अपयशी ठरल्याने चोरांची मजल वाढली असून आता चोरटे दिवसाढवळ्या गुन्हे करू लागले आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात शनिवारी रात्री संबंधित महिला शिक्षिकेच्या तक्रारीवरून दोघा अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बसस्थानकासह शहराच्या विविध भागात दागिने चोर घरपोळ्या करणाऱ्यांची दुचाकी चोरांनी उच्छाद मांडला आहे. या चोरट्यांना पकडण्यात संगमनेर पोलीस सपशेल अपयशी ठरले आहेत. चोरीच्या गुन्ह्याचा तपास लागत नसल्याने गुन्हेगार मोकाट सुटत असून पोलीस नेमके काय करतात असा देखील प्रश्न उपस्थित झाला आहे. शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान गुंजाळ मळा श्रद्धा कॉलनी येथील शिक्षिका योगिता टाकळे या साई कॉर्नर किराणा दुकानासमोर बायपास रोडला असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या व काळे जर्किंग घातलेल्या दोघांपैकी पाठीमागे बसलेल्या इसमाने त्यांच्याकडील सोन्याचे मिनीगंठण हिसकावून तोडून नेले. या संदर्भात शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 86/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 309, 4, 3, 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी युसुफ शेख.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.